जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Hindu हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
कल्याण डोंबिवली असेल किंवा ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या आम्हा सर्वांना जे बाल्यावस्थेपासून आमची सर्वांची जी आस्था होती, त्या आस्थेचं जे स्थान होतं ते आज पुन्हा एकदा या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि यामध्ये मी फक्त शासनाला एवढंच विनंती करणार आहे की आज झालेल्या निर्णयाची येणाऱ्या काळामध्ये ही योग्य प्रकारे अंमलबजावणी करणं ही गरजेची असते, की शासनाने सुद्धा करणं हे अपेक्षित आहे. मी आदरणीय माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी असेल, स्वर्गीय दिघे साहेब असतील, त्याचबरोबर सर्व Hindu संघटना असतील की ज्यांनी यामध्ये घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे सहजपणे शक्य झालं. आमच्यासारख्या सर्व या भागात राहणाऱ्या सर्वांचं मत आहे.
आज हा हिंदुत्वाचा विजय आहे, सत्याचा विजय आहे. गेली पन्नास वर्ष दुर्गाडी किल्ल्याचा जो दावा काही धर्मीयांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता, हा किल्ला खरं तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता. तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने Hindu धर्माला एक न्याय दिलेला आहे, सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेल.
हा दावा नेमका कोणी टाकलेला होता? म्हणजे?
हा मुस्लिम धर्मियांनी दावा टाकला होता की हा किल्ला हा मुस्लिम धर्माला मिळावा म्हणून त्यांनी हा दावा टाकलेला होता, परंतु हा छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, ही सर्वच ज्ञात आहे, इतिहास आहे. सोळाशे छप्पन सालापासून या किल्ल्यावर छत्रपती शिवराय स्वतः येऊन गेलेले. एवढं सगळं असताना हा चुकीच्या पद्धतीने दावा टाकलेला होता आणि याच्यासाठी गेली पन्नास वर्ष कल्याण शहरातील Hindu बांधव याच्यासाठी भांडत होते आणि आज खऱ्या अर्थाने पन्नास वर्षानंतर न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला आहे. याचा खूप आम्ही मनापासून स्वागत करतो आणि संपूर्ण Hindu समाजाचा याचा एक मोठा विजय झालेला आहे असं आम्ही मानतो.
एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ही जी आपण वास्तू बघतो आहोत, ही वास्तू मंदिर म्हणून त्यांनी जाहीर केलेली आहे. ही मंदिर का मस्जिद म्हणून चौकशीचा अर्ज होता. त्यामध्ये हिंदूंच्या बाजूनी भाऊसाहेब मोडक यांनी चांगल्या रीतीने हा दावा दाखल केला, आपलं म्हणणं मान्य केलं आणि मस्जिदला कुठल्याही प्रकारच्या खिडक्या नसतात, या वास्तूला खिडक्या आहेत आणि या ठिकाणी मूर्ती उभी राहण्यासाठी म्हणून जागा आहे जिथे देवालय आपण म्हणतो आणि या सगळ्या देवालयाच्या दृष्टिकोनातून असलेली वास्तू हे मंदिरच आहे हे शासनाने तेव्हा जाहीर केलं. आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये हे मंदिर नसून मस्जिद आहे याकरता म्हणून पंच्याहत्तर एकोणीसशे शहात्तर असा दावा ठाणे जिल्हे जिल्हालयात चालला आणि तो ठाणे जिल्हा न्यायालयातून तो कल्याण जिल्हा न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आला. त्याचा नंबर तीनशे पाच दोनशे तेरा असा होता. त्यावेळेला त्यांनी असा अर्ज केला की हा वखफ आहे, त्यामुळे हा दावा कल्याण जिल्हा न्यायालयात न चालवता तो वखफ बोर्डाकडे वर्ग करावा, हा सुद्धा अर्ज त्यांनी न्यायालयाने कल्याण जिल्हा न्यायालयाने फेटाळला. आणि आता हे मंदिरच आहे, सरकारने जो निर्णय दिला आहे तो योग्यच आहे असा निर्णय झालेला असल्यामुळे आम्हा सगळ्यांना आनंद होत आहे. दुर्गा माता की जय.
किती वर्ष तुम्ही याच्यासाठी
दादा, आपलं नाव आणि पद सांगा ना.
माझं नाव दिनेश श्रीराम देशमुख, Hindu मंच अध्यक्ष म्हणून आता माझ्याजवळ जबाबदारी आहे.
देशमुख साहेब, किती वर्ष?
एकोणीसशे सहासष्ट पासून आम्ही या लढ्यामध्ये आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा आपला durgadi killa. आज पन्नास वर्ष झाली की तो एक न्यायप्रविष्ट कल्याण कोर्टात एका संस्थेने दावा केला होता. वंदनीय बाला वंदनीय Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आदेशाने, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आदेशाने आज आपले आदरणीय नेते माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने आज आपण कल्याण कोर्टात हा लढा देत होतो. ज्या ज्या Hindu संघटना होत्या, आपण सर्व शिवसैनिक होतो, जे Hindu प्रेमी होते, त्यांच्या माध्यमातून आपण हा कोर्टात लढा देत होतो आणि कल्याण कोर्टाने अतिशय चांगल्या प्रकारे निर्णय देऊन आपल्याला त्याच्यातनं मुक्त केलेला आहे. त्यांनी सांगण्यात आलं की ही हिंदूंची वहिवाट आहे, हा हिंदूंचा मंदिर आहे आणि आज durgadi killa या संस्थेच्या कचाट्यातून निघालेला. आज अतिशय आनंदाचं वातावरण डोंबिवलीत बघत असाल, कल्याणमध्ये बघत असाल, Maharashtra त बघत असाल, सगळीकडे Hindu आपले आनंद उत्सव साजरा करत आहोत की बाबा आपण याच्यातनं मुक्त झालो. जसं आपण पाचशे वर्षापासून प्रभू रामचंद्राच्या मंदिराची आपण वाट पाहत होतो, त्याचप्रमाणे पन्नास वर्ष झाले आपण या durgadi किल्ल्याची वाट बघत होतो. आता तर माझं अजून एक म्हणणं आहे की आपला जो मलंगगड आहे तोही लवकरात लवकर याच्या याच्या हातून निघावा आणि ती हिंदूंची वहिवाट राहावी अशी मी मागणी करत आहे की लवकरात लवकर निघावा. आज आनंदाचं वातावरण, आज आपण याच्यातून मुक्त झालो आणि ती हिंदूंची वहिवाट अशी कोर्टाने डिक्लेअर केली. मी कोर्टाचंही मनापासून आभार मानेन आणि सर्व Hindu प्रेमींचे आभार मानेन, Hindu संघटनेचा आभार मानेन की ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी भाग घेतला, ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि खास करून या Maharashtra चे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानतो.
Shivsena
Shivsena.
पावन झालेल्या या ऐतिहासिक किल्ल्याच्या कल्याणच्या भूमीमध्ये हा किल्ल्याची जागा नेमकी कोणाची आहे, Hindu धर्मियांची आहे की मुस्लिम धर्मियांची आहे? यामुळे अनेक इथे सुशोभीकरणासाठी देखील खंड पडत होता त्याच्यामध्ये, त्यामुळे आता हा निर्णय जो आहे हिंदूंच्या बाजूने लागलेला आहे, Hindu समाजामध्ये, त्यामुळे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. तर त्याचप्रमाणे मलंगगड देखील आता कधी मुक्त होणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. कल्याण नगरीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने लाभलेला हा दुर्गाडी.
धन्यवाद.